नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे आमसुलाची चटणी. पितृपक्षामध्ये आणि गौरी गणपतीमध्ये केली जाणारी ही चटणी करायला खूप सोपी आहे आणि चवीला खूप छान लागते. चला तर कसं करायचं ते पाहू.
आमसुलाची चटणी करण्यासाठी लागणारं साहित्य या पद्धतीचं आमसूल घ्यायचं, या प्रकारचं असं मिळतं ते. आणि ते आठ ते दहा आमसूल मी एका भांड्यात घेतलं आणि त्यामध्ये एकदम कडक पाणी, गरम पाणी घालून अगदी ते भिजेल इतपत घालायचं, जास्त नाही घालायचं. आणि ते दोन तास त्यासाठी भिजत ठेवलं. ते आता चांगलं छान भिजलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या, गूळ एक दोन मोठे चमचे घेतलेले मी, गूळ सुद्धा आपल्या आवडीनुसार घ्या, आल्याचा तुकडा, जिरे एक चमचा आणि सुकं खोबरं. मी डेसिकेटेड कोकोनट घेतले, तुम्ही ओलं खोबरं घेऊ शकता किंवा सुकं खोबरं किसून पण घेऊ शकता. साधं मीठ आणि सैंधव मीठ या प्रकारे एक घेऊन आपण छान असं आमसुलाची चटणी करायची. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी हे सुकं खोबरं, जिरे बारीक वाटून घ्यायचं. त्यामध्ये मीठ आणि सैंधव मीठ सुद्धा घालून घ्यायचं, म्हणजे छान त्याची पावडर होते. हे हे तिन्ही आधी एकदम बारीक करून घ्यायचं. वाटलेलं मिश्रण बाजूला काढून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, आलं आणि कोकम जे भिजत घातलं होतं ते कोकमची रस न घालता हे आधी घालून घ्यायचं आणि नंतर मग त्यामध्ये ते राहिलेलं शिल्लक राहिलेलं पाणी घालायचं. हे आधी छानसं वाटून घ्यायचं एवढं. हे एकदम छानसं असं मऊ पेस्ट करून घ्यायची याची. तर वाटून घेतलेल्या मिश्रणामध्ये आपल्या आवडीनुसार गूळ घालायचं. मी इथे दोन चमचे घेतलेले आहे. आणि हे जे खोबरं, मीठ आणि जिरं वाटून घेतलं होतं ते घालायचं आणि हे सगळं एकसारखं एकदम बारीक पेस्ट करायचं आणि त्यामध्ये गरज लागेल तसं जे भिजवून ठेवलेलं पाणी होतं ते घालायचं. ते पाणी घातल्यानंतर परत हे मिक्सरला लावून छानसं वाटून घ्यायचं. मिक्सरला लावल्यानंतर अशी छानशी आपली चटणी तयार झाली. आंबट, गोड, तिखट मस्त लागते. ही अशी आपली आंबट, गोड, तिखट चवीची चटकदार आमसुलाची चटणी तयार झाली. कोकमची चटणी सुद्धा त्याला म्हणतात. करून बघा आणि त्याच्या प्रतिक्रिया मला आवर्जून कळवा. Thank you.